तर आज आपण सी जी एमबद्दल चर्चा करतोय. तर याचा आपण पहिला सारांश लक्षात घेतला. आता ह्याच रिपोर्टचा दुसरा दुसरं पेज आपण ह्याच्यामध्ये चर्चा करूया. तर ह्या दुसऱ्या पेजवर चौदा दिवसांचा ॲव्हरेज शुगरचा ट्रेंड या रिपोर्टमध्ये दिसतोय. तर आपल्या शरीरात आयडियली शुगर ही ज्या ज्या माणसांना मधुमेह आहे त्यांना सत्तर ते एकशे ऐंशी या लेवलमध्ये कंटिन्युअस मेंटेन जास्तीत जास्त वेळा ठेवणं हे गरजेचं असतं. आणि जर सत्तर ते एकशे ऐंशी वेळा जर यामध्ये जर शुगर राहिली तर त्या व्यक्तीला पुढं जाऊन मधुमेहामुळे जे काही किडनीचा आजार किंवा डोळ्यांचा प्रॉब्लेम, हातापायाला इन्फेक्शन होऊन जे काही गँग्रीन होतं, हे सगळं आपण टाळू शकतो. तर ह्यासाठी हे एक दोन दिवस नाही तर कंटिन्युअस त्यांच्या रक्ताची शुगर पातळी ही साधारण सत्तर ते एकशे ऐंशी पाहिजे. तर ह्या रिपोर्टमध्ये तुम्ही बघू शकता की ह्या पेशंटची हा खाल खालची लाईन जी आहे ती सत्तरची आहे आणि वरची लाईन आहे ती एकशे ऐंशीची आहे. तर जवळपास पूर्ण रात्रभर ह्या पेशंटची शुगर नॉर्मल रेंजमध्ये आहे. फक्त दुपारी जेवल्यानंतर शुगरचं प्रमाण हे थोडं जास्त वाढलेलं आहे, पण त्यानंतर पुन्हा दु पूर्ण पुढचे आठ दहा तास बारा तास ही शुगर नॉर्मल आहे. तर ह्या ह्या ग्राफचं काय महत्त्व आहे की ह्या ग्राफमुळं मला हे लक्षात येतं आहे की ह्या पेशंटचं कुठल्या वेळेचं दिवसाची शुगर ही जास्त वाढली आहे किंवा जास्त कमी झाली आहे, आणि त्यानुसार मी जर त्याची ट्रीटमेंट बदलली तर पूर्ण त्याची शुगर ही सत्तर ते एकशे ऐंशीमध्ये आपण ठेव ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो, जेणेकरून शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म कॉम्प्लिकेशन्स या पेशंटला काही होणार नाही. धन्यवाद.